आणि उद्याचे येणे तर मुख्यमंत्र्याला मुळ्यातच झालं म्हणून समजायचं. आता दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी साहेबाला प्रश्न विचारला, मराठे मुंबईत यायला लागले. त्यांनी काय सांगितलं, पोलीस बघून घेते, बघून घेते म्हणजे का मारायला लावतो काय आम्हाला? आणि काय बघते रे ते आमचं दादा फादा तर मी काही ठुले नाही दादा, अर्धे मोक्यात घातले ते दादा डायरेक्ट ढिसकांडच करते. करणारे दादा जेलात आता नुसते शेण पापड्या खातेत. आता एक दादीन राहिली, वळवळ केली की गेली. आणि चाभरे बघा ना कशी ती, त्याच 1.5 दिवसाचा गणपती परातीत घेतेत, निघाला गिरगाव चौपाटीवर गालिंग लोटांगण. गावात जर एवढी गर्दी आहे तर राज्यात कसं होईन हे देवेंद्र फडणवीसने आतून घ्यायचं. एक मारतळा गावात प्रचंड संख्येने लोक एकत्र येऊ शकते, तर हे मुंबईत कसे ताकदीने येणार आहेत आता सांग. चायला मला एक गोष्ट कळा ना, परभणी तितकेच मराठी. आता वाटलं होतं लातूर थोडं कमी राहील, लातूर त्याच्या पुढं. आणि आज मी नांदेडच्या नगरीत आलो, असं वाटलं होतं थोडं कमी होईन का काय, एक गावाची बैठक एवढी, त्याची बैठक कशी होईल आता. आणि तर मुख्यमंत्र्याला मुळ्यातच झालं म्हणून समजायचं. आता डॉक्टर आहेत आपल्याकडं, गर्व वाटतो खदेडचा ज्या ज्या वेळेस येईन ना लयच ताकदीने नाही आता तुम्ही. एकदा सभा झाली होती, त्या सभेला मला आतमध्ये जायला 2.5 घंटे लागले होते. आतमध्ये जायला नांदेडची पहिली सभा झाली, तुम्हाला आठवते का? मी आयुष्यभर विसरणार नाही ती सभा. मी आज्यात गेलतो, असा टंगडे सुद्धा खाली टेकलं नव्हतं, लोटीत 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 तिकडच्या कडीला, इतकी भयंकर सभा झाली ती. तशीच आजचे मारतळा गावची जर एवढी प्रचंड मोठी बैठक आहे, याच्यातून सिद्ध मराठी आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबई सोडत नाही, मुंबई सोडायची नाही. बैठका होत राहतील राहतील, मंत्री येत जातील, समज गैरसमज मराठ्यात नको. नांदेड जाहीरपणा सांगतो, आरक्षण दिलं तरी मुंबईला जायचं, नाही दिलं तरी मुंबईला जायचं. मराठ्यांनी देवेंद्र फडणवीसला सत्ता दिली, आंदोलन करता तो मराठ्यांना आरक्षण देईल असं मराठ्यांना वाटलं. पण ज्या दिवशी गोव्याला अधिवेशन घेतलं, ते बांधवाला दोष नाही द्यायचा, ते अधिवेशन देवेंद्र फडणवीसांनी बोलवलं. या शासनालाच मुख्यमंत्री बघा. मग जर मुख्यमंत्र्याचं चांगलं आहे तर अधिवेशन घ्यायची काही गरज आहे का? सरळ जाणार त्याच्या बंगल्यावर, वर्षा बंगल्यावर, त्याला म्हणा हे मागण्याची अंमलबजावणी, अधिवेशन बोलवायची गरज काय?
समजा सरपंच तुम्हाला काय गरज आहे कुणाला म्हणायचे सरपंच सही करतो का, सरपंचाला सापडावं लागल. सरपंचच तुमच्या घरात म्हणल्यावर तुम्हाला काही अडचणच नाही, अडचण आहे. अशी परिस्थिती त्या दिवशी अधिवेशनात झाली. त्यानं येणेच बोलिलं, कानबी यांनीच फुकले मराठ्यांच्या विरोधात आंदोलन करा म्हणून. अशी लोकांची शंका पण येते आम्हाला, प्रश्नचिन्ह आहे. का शंका येऊ नये? कारण सांगतो त्याचं. त्या देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणले, मी ओबीसीचं काम करणार, मी ओबीसीसाठी, मराठ्यासाठी कोण लढणार, धनगरासाठी कोण लढणार? ओबीसीसाठी काय दिलं? नुसतं निवडून यायचं असलं की म्हणायचं मी ओबीसीसाठी लढणार. ओबीसीला दिलं. बंजारा समाजाच्या योजनेच्या हाल, त्यांच्या आरक्षणाचा हाल, समाजाच्या राजपूत समाजाच्या आरक्षणाच्या हाल आहेत. मराठ्यांच्या आरक्षणाचा विषयाच्या आरक्षणाचा विषय नाही, मुस्लिमाच्या आरक्षणाचा विषय नाही, दलिताच्या योजनाचा विषय नाही. निवडून येऊस तर फक्त म्हणायचं मी ओबीसीसाठी लढणार. हे ओबीसीनं सुद्धा ओळखलंय. म्हणून ते काय करतोय आता, त्याचे त्याच्याच पक्षातले भाजपचे गोळा करतो आणि त्याचंच अधिवेशन घेतोय. का शंका घेऊ नये? तिथं आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारला, मराठे मुंबईत यायला लागले. त्यांनी काय सांगितलं? बघून घेते, बघून घेते म्हणजे का मारायला लावतो काय आम्हाला? आणि काय बघते रे ते आमचं गिरी आहे. आणि मराठ्यांना चॅलेंज एवढं सोपं होय, त्याला जर कोणी हाणीन फिरेन म्हणलं ना, मग त्या पाचपट ताकदीनं जात असतंय मुद्दाम. मराठा एक या देशावर अशी अवलाद आहे की ते कोणालाच मुजीत नाही, प्रथम भूत भेटच नाही. तुम्ही धमकी द्यायलात, पोलीस बघून घेतील. फडणवीस तुम्हाला या महाडतळा गावातून सांगतो, धमकी द्या, आडवा उभा कोणी पण येऊ द्या, मनोज जरांगे आणि मराठे मुंबईमध्ये घुसणार. काय व्हायचं ते होऊ दे. सत्ता हातात दिली म्हणजे ते पाडणार का? गरीब मराठ्यांच्या लेकराचं वाटोळ करायचा अधिकार दिला तुम्हाला कोणी? वाटत नसतो. काही झालं 29 ऑगस्टला मराठे मुंबईत जाणार आहेत. यावेळेस मराठे मुंबईत जाणार आहेत ना, तुम्हाला खरंच सांगतो मी, लयच मराठे मुंबईत येणार आहेत वायबारीने, पहिल्यापेक्षा 5-10 पट. फक्त उद्यापासून एक घराघरात जाऊन घरं पिंजून काढा, कुणालाही व्हॉट्सअपवर मेसेज टाकू नका. घराघरात घुसून सांगा एवढे वेळेस मुंबईत चला, मराठी जिंकायचे ह्या बारीने.
तरी मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा. आपला हैदराबादचं गॅजेट आपल्याला घ्यायचं म्हणजे प्रत्येक घरातला मराठा माणूस बोलला. आता माघारी यायचं नाही. सरळ सांगा समाजाला, खरं बोला. ज्याला राहायचंय त्याने 10-15 दिवसाच्या तयारीने चला. आणि ज्यांना इथं काम आहेत त्यांनी फक्त मला वाटा लावायला आम्हाला. एक बी मराठ्याने घरी राहायचं नाही. आम्ही एकदा मुंबईला बसलो, तुम्ही वापस या, मी बघतो ते आरक्षण कसं देत नाहीत ते. आपली भाषा कळते त्यांना. हा, आपल्याला कच का अवघड आहे. मग नाही ऐकलं का आपण कचा कच घोड्याला येत असतो. हा, मा जीव माया मराठ्यात आहे. त्यामुळं मराठ्याचे लेकरं बाळं मोठे करायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. मी माझ्या समाजाचं वाटोळं होऊ देणार नाहीये. आणि तुम्हाला मान खाली होईल तुमचे असं एक बी पाऊल मी 2 वर्षात उचललेलं नाही. आणखीन तुमचे हेच काम केलंय. नसता एका गावात इतके लोक येत नसतेत गद्दारी केल्यावर. पठ्ठ्या असा लागलाय तुम्हाला नमुनेबाज, आणि तुम्ही बी मला नमुना. तुम्ही हटनात आणि मी हटनात देवेंद्र फडणवीस धरलायच. मला सगळे येडे समजत येत देवेंद्र फडणवीस सोडून. येडं नाही, लय रसायन डेंजर आहे म्हणतो ते. गप बसून गप बसून त्याने 3 करोड घातले. यावले तर बोलतच नाही आता. यावले तरी मराठा आरक्षणात चाललेत, नाही बोललं तरी आरक्षणात चाललेत, बोलायचंच नको. कारण त्याचं ह्या बारीनं मराठ्याने दुपणच काळ कुंकुण हवा निघत होती त्याच्या इकून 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 अशी. तुमच्यावर जर माझं माया नसते ना मागच फुटलो असतो. मला आता इतक्या नोटा दिल्या असत्या, नुसत्या नोटाच खायच्या, नोटाच हागायचं काम होतं. पण अशी ओरिजिनल अवलादी तुमचं रक्त ऐकून मला मोठं नाही व्हायचं. तुमच्या लेकरा बाळाचं वाटोळं करून मोठं करील, सुखी समाधानी करील तर तुमचेच लेकरा बाळ. तुमच्या लेकराचं वाटोळं करून मी कधीच मोठा होणार नाही. आणि येत सिद्ध करून दिलंय. हळूहळू 3 करोड मराठा आरक्षणात घातलेत. आता राहिलेले थोडे राहिले ते पुरे घालायचे 29.